आणि यानंतर थेट मुंबईमध्ये जाऊयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वेव्ज शिखर परिषदेमध्ये दाखल झालेले आहेत. वेव्ज शिखर परिषदेचं मोदींच्या हस्ते अगदी थोड्याच वेळात उद्घाटन होत आहे. तिथले आपण ही दृश्य पाहतोय. मोदी हे आपल्या ताफ्यासह काही वेळापूर्वी मुंबईमध्ये दाखल झाले आणि त्यानंतर थेट वेव्ज शिखर परिषदेमध्ये ते आता पोहोचलेले आहेत. मुंबईच्या बीकेसी परिसरामध्ये या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजपासून 4 तारखेपर्यंत 4 दिवस हा सोहळा सुरू राहणार आहे. World audio visual entertainment summit अर्थात वेव्सचं या शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि काही वेळातच मोदींच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. विविध क्षेत्रातील मान्यवर यासाठी उपस्थित राहणार आहेत, सहभागी होणार आहेत. तसंच देश विदेशातील अनेक मान्यवर मंडळी सुद्धा यामध्ये सहभागी होतील. या कार्यक्रमाचं यजमानपद हे महाराष्ट्र शासनाकडे आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली त्याचं आयोजन होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दिवसभर याच परिषदेच्या निमित्तानं मुंबईमध्ये असतील. आज उद्घाटन होणार आहे आणि त्यानंतर पुढील 3 दिवस सुद्धा हा कार्यक्रम सुरू राहील. त्यांच्यासोबत परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा सहभागी होणार आहेत.